महात्मा बसवेश्वर सर्कल कोणताम चौक या ठिकाणी असलेल्या महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्याभोवती साकारण्यात आलेल्या संरक्षक भिंतीवरील फरशा काही दिवसातच निघण्यास सुरुवात झाली आहे काही दिवसांपूर्वीच याचे कामकाज करण्यात आले होते मात्र काही दिवसातच सदरच्या फरशा पडण्यास सुरुवात झालेली दिसत आहे यावरून सदरचे काम हे निकृष्ट दर्जाचे झालेले आहे असे दिसत आहे दरम्यान याबाबत बसवभक्तांमध्ये तीव्र नाराजी पसरलेली आहे यापूर्वीच ग्रामदेव श्री सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रेत महात्मा बसवेश्वर यांचा फोटो लावला तो परत काढण्यात आला त्यामुळे अगोदरच नाराज झालेले बसवेश्वर भक्त आणखीनच दुःखी झाल्याचे खाऊन थुंकणे यामुळे याचे पावित्र्य राखले जात नाही असा सूर उमटत आहे याबाबत राष्ट्रीय लिंगायत मंचाचे विजयकुमार हत्तुरे यांनी नाराजी व्यक्त करताना महात्मा बसवेश्वर यांची विटंबना थांबवा आणि संबंधित अधिकाऱ्यांवर आणि मक्तेदारांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे शर यांच्या गौतम चौकातील बसेच्या सारखेले येथे पुतळा आहे या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून नगरोत्तन योजनेतून पंचवीस लाखाचं काम चालू आहे पर हे काम अत्यंत विकृष्ट दर्जाचं झालेलं आहे अर्धवट आहे या ठिकाणच्या लावलेल्या दगडाच्या स्वरूपात असलेल्या फरशा निघून पडलेल्या आहेत आणि खूप मनाला वेदना देणाऱ्या अशा घटना इथे घडत आहेत कारण महापालिका मक्तेदार महापालिकेचे जे कोणी असलेले अभियंते यांच्यावर तात्काळ महापालिका आयुक्तांनी यांची चौकशी केली पाहिजे की अशा निष्कृष्ट काम करणाऱ्या अभियंत्याला आणि मक्तेदारांवर कारवाई झाली पाहिजे कारण हा जनतेचा पैसा आहे आणि महापुरुषांच्या ठिकाणी एखादं चांगलं वास्तू उभारण्यात यावं वा जेणेकरून त्या त्याचा सन्मान राखला जाईल मी आज राष्ट्रीय लिंगायत महामंचाकडून या निष्कृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारावर व अभियंतावर कारवाई करा अशी महापालिका आयुक्तांकडे यांच्याकडे मागणी करणार आहे